नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोटनेकवर वाप शिवण्यात येणाऱ्या काही गळ्यांच्या आपण डिझाईन्स बघणार आहोत. तर बघा, इथं मी बोटनेक हा आखून घेत आहे. मी उंची घेतली आहे, म्हणजे गळ्याची जी लांबी आहे ती मी चार इंचावर घेतली आहे आणि रुंदी पण मी ही चार इंचावर घेतली आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार जर गळा किती ब्रॉड ठेवायचा, लांबीला किती ठेवायचा हे आपल्या आपल्या आवडीनुसार आपल्याला घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हा बोटनेकचा आकार आपल्याला सेप देऊन घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गळ्याचे काही प्रकार बघायचे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक पानगळा दाखवते. तर बघा, आता समजा गळा आहे आपला हा, इथून आपल्याला गळा मोजायचा आहे. गळा आहे दहाचा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून इथपर्यंत मोजून घ्यायचं आहे आणि गळा आहे हा इथपर्यंत, इथून सहा येतोय. एक मध्ये आपल्याला एक बिंदू घ्यायचा आहे आणि तिथून आपल्याला एक ते दीड इंचावर ह्या प्रकारे एक मार्किंग करायची आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा पानाचा शेप देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला एक गळ्याचा प्रकार. आता आपण याची कटिंग करून, तुम्हाला मी याची कटिंग करून दाखवते. हे बघा, हा एक आपला बोटनेकचा हा प्रकार झाला आहे एक. आता आपण दुसरा बघूया. मी आता प्रत्येक याच्यावर मी असे पाच गळ्याचे प्रकार दाखवते. तर प्रत्येक याच्यावर मी बोटनेकचा हा शेप देऊन घेतला आहे. आपण फक्त खालचा हा आकार बघणार आहोत. तर दुसरा बघा तुम्ही, हे बघा, खालून आपण हा गळा कॅनव्हासवर घेते, मी कॅनव्हास घेतले आणि कॅनव्हासवर हा गळा दाखवते. तर खालून आपल्याला जितकी आपल्याला पट्टी ठेवायची आहे दुमटण्यासाठी तेवढा आपण हे एक्स्ट्रा घ्यायचं आहे साईडनी आणि खालच्या खालच्या साईडनी आणि इकडून साईडनी सुद्धा. आणि मग नंतर आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. ते बघा, हा शेपसुद्धा खूप छान दिसतो गळ्याला. आता याची पण मी तुम्हाला कटिंग करून दाखवते.
हे बघा, इथं तुम्ही बटन पण लावू शकता किंवा नॉटसुद्धा लावू शकता. आता आपण तिसरा प्रकार बघूया गळ्याचा बोटनेकवर. जसं आपल्याला गळा मोजून घ्यायचा आहे, आपला जेवढा गळा असेल आपण तेवढं इथं घ्यायचं आहे. आणि आता याचा आपल्याला हे बघा अर्ध करायचं आहे. आणि इथून आपल्याला जेवढा ब्रॉड गळा पाहिजे आहे तेवढा अंतर आपण इथं घ्यायचं आहे. तर मी आता इथं अडीचवर घेत आहे. हे बघा, आपल्याला काय करायचं, हा आहे शंकरपाळ्याचा आकार एकदम. अशा प्रकारे हा पण आपला एक गळा तयार झाला आहे. आता याची पण मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. हे बघा, हा पण गळा खूप सुंदर दिसतो. प्रत्येक गळ्याला तुम्ही इथं इथं देखील बटन लावू शकता, तुम्ही मध्ये इथं साईडला लेस पण लावू शकता. खूप सुंदर दिसतो हा गळा. आता बघा, हा चौथा प्रकार गळ्याचा. आता इथं बोटनेक आपण सेप दिलाय, तर काय करायचं आपल्याला, हे बघा इथून एक सरळ लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून मग आतमध्ये दीड इंचावर आपल्याला यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथून एक, इथून एक आणि हे बघा इथून एक. तर आता हे अंतर कसं घ्यायचं, आपण जर हे अडीच घेतलं तर हे तीन घ्यायचं आणि इथं अडीच, म्हणजे हे दोन्ही सारखे आले पाहिजे आणि हे मधलं थोडं जास्त आलं तरी चा-, चालेल. तर बघा अशा प्रकारे हा गळा आपला तयार झाला आहे. आता मी याची तुम्हाला कटिंग करून दाखवते.
बघा हा गळा सुद्धा खूप सुंदर दिसतो. आता ह्या गळ्यावर आपण एक मटका आकाराचा आपण शेप देणार आहोत. बोटनेकला सुद्धा आपण मटका गळ्याचा आपण शेप देऊ शकतो. तर बघा याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, खालच्या साईडने आपल्याला जेवढी पट्टी दुमटायची आहे तेवढा आपण इथं सोडून द्यायचं आहे, जे आपण एक्स्ट्रा घेत होते. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा ह्या ह्या प्रकारे आपल्याला हा गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपला इथून खाली असा हा मटका गळा दिसतो आणि वरती हा बोटनेक. आता आपण याची पण एक कटिंग करून घेऊया. हे बघा दिसायला हा पानगळा पण दिसतो आणि जर आपण असं बघितलं तर आपल्याला हे खालून असा मटका गळा सुद्धा दिसतो. त्याच्यामुळे याला आपण पानगळा सुद्धा म्हणू शकतो आणि मटका गळा सुद्धा म्हणू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही बोट बोटनेकला अशा प्रकारे तुम्ही गळ्याच्या डिझाईन करू शकता. तर मी आता इथे हा पाच गळ्याच्या डिझाईन दाखवल्या आहे. तर क कमेंट करून क नक्की कळवा की तुम्हाला ह्या डिझाईन कशा वाटल्या. आणि तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.